शांती दे शांती, बिंदोरचा बादशाह.
ओढ लागतई ग तुझ्या भेटीची माझ्या एकविराईची, ओढ लागतई ग तुझ्या भेटीची माझ्या एकविराईची. पालखी मानाची पालखी मानाची माझ्या तिसाई आईची.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. सो गाईज, आज आहे पालखी, महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या मानाची पालखी निघत आहे तीस गावावरनं. वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो आणि आज तो दिवस फायनली सोनेरी दिवस उगवला आहे आणि आम्ही सर्वजण निघाले. गावातली थोडीफार चिलर पार्टी पण घेतलेली आहे बघा, लय हाऊस होती, सगळ्यांना घेतले. आणि मी कुर्ता वेअर केला एकदम टॉपचा एकदम बघा. आणि आज मेन म्हणजे तिथे जो कार्यक्रम आहे पालखी निघताना, पालखी निघताना कोण कोण येणार असेल, महाराष्ट्राच्या गळ्याचा तावीज सोन्या पन्नास पन्नास, तसंच हरण्या सिक्स डबल टू, मथुर, आणखीन बरेचसे बैल आहेत, नामांकित बैल येणार आहेत. सो चक्का जाम करू, फुल धमाल करू. यावर्षीच्या ब्लॉगला तुम्ही माहिती आहे दरवर्षी माझ्या ब्लॉगला खूप सारं प्रेम देता, तसंच यावर्षीच्या ब्लॉगला सुद्धा खूप सारं प्रेम द्याल आणि अशाच एनर्जी पुन्हा एकदा तुमचा भाऊ आपल्या चॅनलवर कमबॅक करायला आलेला आहे. सो आम्ही आमची पर्सनल गाडी सुद्धा घेतलेली आहे यावर्षी, कशी बॅगानं टेन्शन नको. आणि चला मा निघू आता इथू वगैरे सर्व आपली टीम गोळा करत निघू इथून थेट तीस गावामध्ये. आणि दर्शन पहिले भाई गेल्या गेल्या पालखीचे जरीमरी आईचे घेऊ आणि मग चालायला सुरुवात करूयात. जय एकविरा, शेवटपर्यंत जॉईन राहा, धमाल करून टाकू आज. गाईज तर पोहोचलेलो आहे आता आम्ही मंदिरावर आणि या करण भाईने आपल्या एवढा टाइम केला की काय सांगू तुम्हाला, हे चिंदी धंदे आहेत ना, हे केव्हा बंद करतील मला काही कळत नाही.
याला असा मारीला मी आता बाय म्हणून सोडतोय, पण जाऊ दे आता काय.
हा तुम्ही इथे माणूस की दाखवल्या का? हा बोल बोल, चला गाईज पाय भरू.
पालखी मानाची पालखी मानाची माझ्या जरी मरियाईची.
तीस गावातून पालखी.
गायकवाड अध्यक्ष बोला. गाईज, कसा काम बघा भावाचा आपल्या. आणि इकडे असं ढोलपताक आहे. आणखीन खूप गोष्टी बाकी आहेत यायच्या. असते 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 सर्व दिसणार न फुल धमाल होणार.
तुला सामान टाकायचं दुसरा टेम्पो
अरे मनातला मीच हवित कारण त्यांचे आलेले आहेत आमचे भाऊ इकडे.
काय मला बोलायला शब्द नाही ठेवले आधी.
धन्यवाद, एवढ्या लांबून इथे पदयात्रेसाठी आले.
एक तास उभा केला.
तसेच आपले नयन घरात पहिला वर्ष अनुभवण्यासाठी आलेले आहेत. टॉपची ड्रेसिंग ना ब्लॉग सुद्धा टॉपचा येणार यावर्षी. चिकना बाय.
चष्मा घाल, चष्मा घाल.
चिकना जाऊ चष्मा असा का चष्मा.
हा, गरिबांची विपाशा वाचू. हा चष्मा म्हणजे दाखरिया.
ट्रॅक तर मजबूत, ट्रॅक ट्रॅक मजबूत आहे आपला.
आता तुमचा भाऊ इथे स्वतः वाजवायचं का बेन जे पाहिजे ते पाहिजे.
अरे वाट,
अरे चष्मा घाला तो असता तरी तसा डुकरा.
अरे मग चष्मा काय, चष्मा काय, चष्मा कसं कसा बी असू दे, चांगला.
हा कसाही असू दे पण चांगला बरोबर आहे.
माझ्यासाठी मी चांगला जाऊ, लोकांसाठी कसा पण असो.
ए ये बात ये बात है, अपने में आपण चांगला ही म्हणताय. चला गाईज, तर आता हे बघा आम्ही इथे नाश्ता केलेला आहे. हे बघा, का माहितीये का, मंडळाच्या आधारावरती कधीच राहायचं नाही, कारण की मंडळामध्ये सेवक आहेत पण सेवक किती करून करतील. विषय कसा आहे, दोन हजाराहून अधिक पब्लिक चालणार आहे पालखीमध्ये. कोणाला भेटेल नाही भेटेल, कारण की प्रत्येक जण आपापला विचार करीत निघतो. कोण कितीही खातो, कोणाला थांबू नाही शकत, सांगू नाही शकत आपण कोण किती खाईल, कोणाला अडू नाही शकत.
कायच कवर भारी आहे आता, कवरला पालवायला लागला आता.
बोलल्यावर का एखाद्याला राग सुद्धा येईल. त्याच्यामुळे आपापला विचार करायचा. जास्ती नाही, तीनच दिवस ऍडजस्ट करायचे असतात, तीनच दिवस असतात. आई माऊलीची वारी करत असतो आपण, बिंदास करायची, काय विचार नाही करायचा, या भेटेल का त्या भेटेल. मंडळाच्या आधारावर राहायचा, बिंदास खर्च फिर्च फुल करायचा. जय कवर पालवला का मग याला मी याचा कार्यक्रम करतोच.
कवर पलवणार आहे. यो तोडला आता यो.
चला. यो बी.
तुझ लागे देई दर्शन पामरा आरती एक वीरा. दर्यावरचे शूरवीर तुझ्या पायाचे साकर तव कृपा तारी त्यासी त्यांना एकची आधार आरती एक वीरा. आई देई माझवरा.
निघाली निघाली पायी पायी कारल्याला, सगळ्यात मोठी ही मानाची पालुखी चालली आई तुझ्या भेटीला. वाजत गाजत पालखी मिरविली गावा गावांच्या पोरावी, वाजत गाजत पालखी मिरविली गावा गावांच्या पोरावी. पालखी मानाची पालखी मानाची माझ्या तिसाई आईची, पालखी मानाची पालखी मानाची माझ्या जरीमरी आईची. पालखी मानाची पालखी मानाची माझ्या तिसाई आईची, पालखी मानाची पालखी मानाची माझ्या जरीमरी आई.
तर हे बघा, हा पहिला घोडा ठेवलाय समोर मशाल घेऊन. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात नामांकित बैल आल्यात, टॉपचे काम टॉपचा केला यावर्षी. वहिनी कसं वाटतं? बैला पटन का तुला? नाही गे. ओ छोटे गायकवाड, आता सॉरी छोट्या म्हात्रे, मथुर प्रेमी बाजी आलाय तुमचा, हिंदकेसरी बाजी ये.
छोट्या म्हात्रे. मथुर नाही, बाजी आलाय. दोन्ही बाजी.
आणि इकडे बरीचशी बैलात नावं मला माहित नाही जास्ती, पण हे बघा आणखीन कोण आलाय, कोण आलाय? मथुर, मथुर आलेला आहे काय. सुशांत भाई मथुर आले, काय वाटतं तुला?
आता एक ना बरं वाटतं, बरं वाटत, बरं वाटतं जरा शांती झाली ना.
कट्टर समर्थक आहे एकदम. कसं वाटतंय, वाटतं कसं काम? मला तुझ्या जीवाला शांती झाली का?
अजून सोने बी यायचं बाकी आहे ना.
येस येस, शंभर टक्के. आम्ही सोन्याची पण वाट पाहतोय कधीपासून आतुरतेन. बिनजोडचा बादशाह, भिताड म्हणजे भिताड, विषय हा बिनजोडचा बादशाह.
हे आमचा फोटो काढा मोबाईल.
पन्नास पन्नास. चला काही सोन्या आलेला आहे आपला किंग. काही पाहू शकता, खूप दिवसातल्या बघितलंय सोन्याला, पण जवळ आहे बेरा, पण कवा असं जा, जात नाही लवकर. पण अशा बघण्यात जी मजा आहे ना ती बेऱ्यावर जाऊन नाही, असं डायरेक्टली भेटण्यात. आणि इथे आमचे प्रवीण दादा पाटील मॅन फ्रॉम मंडळी, सोन्या मैदानात पलो किंवा नाही पलो, पण त्याची फॅन फॉलोईंग तो जेव्हा पण येतो तेव्हा अशीच असते, एकदम ओरिजिनल, एकदम ओरिजिनल फॅन फॉलोईंग आहे. आणि इथे तसेच खूप सारे बैल आलेत, खूप सारे, खूप सारे. रोहित कसं
ओनली पन्नास.
काही थांबा, काय आलं इथं?
नाही नाही
नाचा इथं लढतं काहीच फोटो नाही भेटला ना त्याला.
कोण
नुसता हातावलील कोण? अरे ना जलपण लायचं म्हणान.
गळे वाटतं.
हा मिनी फोटो काढला तर लई जलका हो, लई जलका यो पोऱ्या, यो पोऱ्या लई जलकाय याला म्हणून मी कुठे नेत नाही.
अरे याचं मी फोटो एवढं भारी करले आणि याने माझा फोटो बी नाही करले नाही. जलकाला जलते तुझी, म्हणून मी येत नाही.
ए ले जा घर जा घर.
आता आता नाही येणार इथे. तो स्पॉट एकच चांगला होता.
आई विश्वाची आगरी कोल्यांची बैसाली आई माझी थाटात.
आई विश्वाची आगरी कोल्यांची बैसली आई माझी थाटात.
ए पायी पायी पालखी निघाली र निघाली कारले गावात.
पायी पायी पालखी निघाली र निघाली कारले गावात. पायी पायी पालखी निघाली र निघाली कारले गावात. पायी पायी पालखी निघाली र निघाली कारले गावात.
काय दादा चालत आहे आम्ही पालखी जवळ एकदम फास्ट मध्ये एकदम, कारण की साडेबारा वाजल्यात निघाला गावातूनच. जेवणापर्यंत पोहोचायला बहुतेक तरी तीन वाज तीन दोन तीन वाजतील आरामात. आता आधीमध्ये नाश्ता वगैरे मस्तपैकी करत करत निघू. पण मी तर पालखीवर चाललोय वन साईड बाय, एकदम टॉपचा कार्यक्रम आहे आपला, तुम्हाला माहिती आहे.
द्वारली गावचा टायगर हरण्या बघू शकता, हरण्या बैल.
गाईज यायला जमला ना तिकडे, पण इथं आलाय दर्शन घ्यायला. यावर्षी फुल फायनल. गाईज दुपारचे वाजले आहेत दोन आणि विशू म्हात्रे जरा आवलून चालतोय, बिना चपलीशी चालतोय. आणि एवढ्या उन्हामध्ये कडाकडीचा ऊन एकदम आखी टाकीचा ऊन आहे. इकडे आपल्या रायगडवरून जयेश भाऊ सुद्धा आलेले आहेत इकडे पालखीला भेट देण्याला.
जय एकविरा पब्लिक सगळ्यांना.
पण तो आज जाणार आहे बहुतेक, असा मला सूत्रांद्वारे माहिती पडला आहे. आणि दोन वाजल्याचं ऊन आवडा कडक आहे ना, कारण की पालखी निघायला लेट झाली.
पालखी खालच्याच आहे.
हा हो पालखी नाही ना घेऊन दे वर्षा, अख्खा रस्ता तो बघ.
वरचा रस्ता कुठपर्यंत अख्खा आहे ना? चल.
हो थांब इथं त्यांना सांग, नाही निघतील कालच्या. सो पालखीच्या सोबतच चालतोय. आपले बाकीची मंडळी खूपच मागे गेलेली आहे, कारण की आपला आपली बुलेट ट्रेन आहे आणि तेही साधे ट्रेन मध्ये चढतात, असं काम आहे.
त्यांची लोकल आहे
लोकल आहे त्यांची, शिंदे आहेत ते, म्हणून मागे आपण टॉप मध्ये.
ना, आमची एक्सप्रेस आहे. थंडा आहे.
उद्यापासून मुखात आपला टी शर्ट ट्रॅक घालायचे आणि गपचूप निघायचं, कारण की आज जरा प्रकार होत चाललेला आहे.
आम्ही तर जीन्स घालून आलोय.
यो भाई जीन्स घालणार बघ बघ, काय लाज आहे याला बी. हा अरे काही बी करतील रे पोराई आजकालची.
दुपारच्या विश्रांतीला पालखी पोचलेली आहे आपली आता आनंद सागर मध्ये जाऊन पवाल बिवाल लागले, इज्जत घालवाल झाल्या हो माझी. किती वाजलं जयेश भावा? भाऊ किती वाजले दाखव जरा इकडे.
आता दोन तेवीस झालं.
दोन तेवीस झाल्यात आणि आता पोचले आम्ही बघा. म्हणजे बरंच चालल्यानंतर वन साइड जीन्स पॅन्ट, इकडे कुर्ता पा बिना चपलीचा असतो आपण, विषयच नाही.
जीन्स पॅन्ट वर
वन साइड पालखी घेऊन आलो आनंद सागर मध्ये. झाला पुराण इज्जत घालवा सगळी माझी तुम्ही. आणि ए बाबो ये ये बाबा बाबा दिसलाच ना हा भाव वाघ्यादा काय बोलतो.
त्या त्या गौऱ्याला येऊ.
काय
आणि सोनू तुझ्या प्रेम झालाय
प्रेम झालाय लपून छपून मला यगा बेटाय पोरीला बोर पिकलाय पोरी तुला बघूनशी
ये ग बेटाय आणि बो रिला बोर पिकलाय मी आठवलाय. चला जेवायला चला. मी नाही जेवणार आज, आज माझी इच्छा खपलेली आहे.
बायकोचा मार खायला लागेल.
एवढ्या लवकर पोचला तू, चालतो तरी किती फास्ट. हा
आपला कामच तसं आहे.
साधा कामच नाही वाटत.
मग दादाचा विषय हार्ड आहे. काय बोलतो
दादा येऊन पोचला का साधी झालं की
तिथे
केतन आराम कर एकदम मस्त. आता आम्ही पण आराम करतो. चला चला, अशीच मजा मस्ती.
चालूच असतो आमची.
वाघ्या शेट नाही चालला आपला, मला वाटत बस का बाबा, मी नाही मग कोण तुझ्यासाठी गाजून टाकू.
चला आता आरतीला चल, दोघं जण कोरसला चल तू पण. आरती आपण गाजून टाकू आता. चल.
चला वाजू बी ना गाजू बी. चला पोरा फुपाणली फुपाणली पोरा दुपारच्या उन्हान. बघ यांची परिस्थिती बघ चिचपारवाल्यांची बघ. हा हा वाटतंय बाकी टॉपचा दिस दिसतो कसा डेंजर दिसतो रे एकदम, हुकार दिसतोय.
लुंगी डायरेक्ट दादा मी ना परतून खोलता डायरेक्ट. तुमकारच आहो आपण भाई.
<laughs> ये ये बाबा गाईस, तर जेवायला बसलेला आहे आता आम्ही. आणि तुम्हाला सांगतो आया इथे आवरा घाणेरडा पोरगा आहे हो. हा नाका बिका मोठा घालतो आणि ती जेवणाला घेतली आहे आणि याला लाजबीज आहे का नाही?
जेवू नको, जेवू नको, नको जेवू, नको जेवू मा.
नाही नाही जेवू काय नाही विषय. पालखी आहे, पालखीमध्ये कसा कोणत्याही प्रकारचा काही असला तरी मी तो दोन घास खाऊन प्रसाद समजून मी खाईल, काय टेन्शन नाही. कारण की पालखीमध्ये बघा एवढे दमलेले सर्व एकविराई भक्त इकडे लोलू का तिकडे लोलू का, याच्या खांद्यावर का त्याच्या खांद्यावर, अरे द्यावा. चला काय जेवायला या तुम्ही पण. काय हे वांगा बटाटा सगळा आहे त्या खाऊन घ्या. जे एकविरा आता थेट तर आराम करायला भेटणार नाही, थेट चालायला लागणार आहे वन साईड. ए गाईस तर निघालोय जेवणाच्या विश्रांतीवरनं लगेच जागत जास्ती थांबता न थांबता ते चला थांबली पब्लिक, कारण त्यांची ती हवा टाईट झाली मला माहिती आहे, पण तो दाखवत नाही. ए, ए आयलो गाईस तर आवले माऊली भेटल्यात बघा पालखीमध्ये. कसं वाटतं बाबा?
मॅन फ्रॉम वालिवली. बरं वाटतं.
वालिवलीचे किती वर्ष झाले तू चालतो?
असते असते. माझं तर पहिलाच वर्ष, माझा दुसरा वर्ष.
कसं वाटतं तुला? कसं वाटतं तुला? कसं वाटतं पालखीमध्ये? चांगलं वर्ष वर्ष चांगलाच आहे.
चांगलं वाटतं, चांगलं चांगलं वाटतं. कशी सवय नाही ना आपल्याला.
या बाबा या.
आम्हाला पण घे तुझ्या युट्यूब चॅनल वर कामात तरी, गरिबांना पण घे. आयला गरिबांना टाकून टाकून चाललाय.
अरे बाबा तू चॅनलच तुमचा आहे, काय टेन्शन घेता? गाईस तर आता आम्ही बसलेलो आहे इथे खायला.
सर्वांचे लाडके जयेश मस्कर यांचं आपण इथं आगमन झालेलं आहे.
आणि इथे दुपारी मी जेवलो तर लई कमी, दोनच घास खालत, पण टॉप एक नंबर लागते.
काय ग पोरी?
काय जयेश, टेस्ट आहे ना?
एक नंबर. दुपारी मला टाकून जावल्याबद्दल राग आहे तुझा.
बदलापूरला आहे, बदलापूरला.
हे बाबा घे बाबा
हा बाबा धन्यवाद.
आपले आपले करण शेट कुठे?
ना, अक्का नको घ्या, एकच चंपा घे त्यातल्या.
बदलापूर बदलापूर. अरे बस का
हा बस झाला.
आपला करण शेट कुठे दाखव.
तीस गावच्या.
करण शेट
खरंच इकडे ऐकते का आवाज? गाडीवर नसतो बसत बाबा.
हाय दीदी.
तुला वाटलं तू काही हिरो तरी दिसत, तुझ्या आईला तुला टीम इंडिया मधल्या पोलार्ड पेक्षा खराब दिसतेस तू.
आईस्क्रीम बघ कुठे लावले त्यांनी.
नाही टॉप दिसत, टॉपचा तो वाढ केला. इकडे आपले बंधू आलेले आहेत भेटायला.
तो कोणाचा आहे मला त्या पण नाही माहित.
युवी युवी भाई आलेला आहे.
भाई नको बोलू
मग
सिधीच गाय.
घरी आता भाई भांडण नाही करायचे आपल्याला.
युवराज शेठ, युवराज युवराज शेठ धुले, मॅन फ्रॉम धुलेली.
युवराज शेठ धुले
धुल्यांचं नाव सांगा फक्त बदलापूर मध्ये.
काय बोलू शकत नाही तुम्हाला. रात्री बॅनर आणणार आहे नक्की आणेल का बॅनर?
बस बॅनर. हा ये त्या ब्लॉग मध्ये घे रे.
जागच फोड देतील आता.
आमची मावशी सिरियस आहे, लक्षात ठेवा.
तयार यायला.
हे असते
या जयेश लिमकरला एक काम सांगलेला, एक काम नाही करू शकला.
हो फॉर्म मध्ये
अर्धा तो तुझ्या आईला आता घेतो तुम्ही त्या
घ्या आता काय.
मिनी घेतलं भावाला, मलाच ना देस.
अरे मग आता त्याने तू नको घे, तू मोठा
एक घास देवा, एक घास.
तुला मी पाहिजे का?
हा
पहिले सेवा पहिले करायची, नंतर आपण काय.
ना मिनी तेच केला मला माहिती आहे तुम्ही काहीतरी गडबड होती त्या हाताला, म्हणून त्या <laughs> गाडीत जावला. इथे नाश्त्याला आलोय, आणखी नाश्त्याच्या इथे पोहोचत नाही, पण भाऊची गाडी होती आपल्या अध्यक्षाची. गाडीमध्ये थोडस वडापाव होतं, थांबवले बाबा, एक दिला, त्याच्याबरोबर दोन वडे तीन वडे होते. केलं ऍडजस्ट, काय नाही, पोरं आपले आहेत ऍडजस्ट करतात. आपल्या बरोबर जेवढे आणल्यात तेवढ्याने ऍडजस्ट करायचं आपण, हे आपला कर्तव्य आहे.
वाटते भरून आणलेला.
अरे दम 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 नको नको पहिले पाणी.
हा गाईज, लवकरच आपल्या चॅनल वरती एक नवीन सॉन्ग येतं एकवीर आईचा, लवकरच ऐका. वा
Harsh Patil आहे कोणी
बरोबर आहे का?
एक नंबर आहे भाई.
वाय.
ये त्यांचे मुकेश अंबानी ज्या असं ना जुना तू झोपडपट्टीला अंबानी आहेस. मुकेश अंबानी वाले नाही बघायला लागला तापतो तुला. हा चला मग आता आधे काही पोचत ना आम्ही. आठ वाजायला आलं. आ आ काय खडा होता गाईज. तर या वर्षी आपल्या एकविराई भक्तांचा जामच प्रेम आले वाटतं माझ्यावर. सगळी जण येतात भेटायला.
हा,
बरं वाटतं, बरं वाटतं. असाच प्रेम राहू द्या भावांनो. कुठून आल्या?
कोसल्यावर वासिन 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 कोसल्या.
कुठून? किती जण आल्या?
सगळे जण आहेत, नव्वद जण आहेत.
नव्वद जण.
नव्वद शंभर गँग असेल ना.
टॉपला आहे तुम्ही पण मग.
हा, टॉपला.
आम्ही दहा जण आलो.
साधा दहा जण.
दहा बी म्हणजे आहे मित्र बरोबर खूप मोठा, पण आता दहा जण. नवीन वर्षात काहीतरी नवीन नाही का?
हा, नवीन वर्ष दोनच किती झाले?
जुनच किती धरायचं. वर्ष बदलला, दोन हजार पंचवीस आला, मग पंचवीस मध्ये नवीन नको बाबा.
नवीन पाहिजेत ना.
नवीन पाहिजे ना. भावाला घेऊन तर पाहिजे बाबा.
अरे ते यो यो यो
म्हणजे त्याला घे.
बिग फॅन.
Big fan, big fan.
ये बस का बाबा, जेवून
बस.
बस बस बस.
घ्या लगेच.
घेऊन घेतो घेतो. जे गेल्या वर्षी घेतलाच नाही ना.
गेल्या वर्षी घातला होता ना आपण खंडाला घाटात.
या वर्षी या वर्षी रोज घेता, रोज भेटा.
हा, रोज भेट मग तू.
तुम्ही भेटा, मी कसं भेटू?
तू बे तू जातोस कुठे तर मला कधी नाही भेटत पण नाही.
तू जातो गाडीत बसून, आम्हाला ठेवतो जातो. मी बोलतो चला.
नाही गाडी नाही बाबा, गाडीत कधीच नाही जाणार. पायजावर मोरत नाही ना मला, त्यावर गाडी नाही भरत.
हा, आता बस नाही. हा.
तुम्ही टेन्शन तवर नका घ्या. चला आमच्या जोडीला. गाईज आता मस्तपैकी रात्रीच्या होल्डवर आलोय. मस्त फ्रेश वगैरे झालेलो आहे. पण भाई आता काय इथं काय वाचतोय ते? आता काय होणार आहे?
बारूड.
बारूड. येस, मला माहित नाही. मी पहिल्या
सुरू होत.
मला बोलत
तो मशाला आले का?
कोण कोण मशाला आले?
यो. तो असा.
यो ग
तो तो
यो कोण? यो यो मशाला अंबानी. आता चेंज करतो पहिले तर बाबा, कारण की कुर्त्यावरती पण कुर्त्यांनी नाव कमवलं आपल्या. कुर्ता टॉप दिसतोय. ए ए असं कर.
अरे नाही आता जाता.
ए असं कर.
सो फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहे आरामासाठी, म्हणजे जिथे आम्ही थांबणार आहोत तिथं पोहोचलेलो आहे.
ई चंचे इन the चंचे काय बच्चा? हा जागा कशी घेतली भावाने?
आणि आमच्या करणची बघू शकता मस्ती.
तुझ्या जागा होती का इथे? जागा होती
बाई चेंज वगैरे काही करणार आहे का नाही?
पाय बी दाबायला या पाच तारखेनंतर.
शंभर टक्के. गाईज माझा आउटफिट आवडला असेल ना तर नक्की आमच्या सचिन माऊली माऊली एकवीरा माऊली. तुम्ही बोलायचं नाही का? ये ये ए ए ट्रॉम्पेट वाजला.
काय जेवायला बघा काय आहे, जेवायला घेतला, जेवण घेतला ना म्हणजे जिंकलो इथं समजा असं सगळा इथली स्पर्धाच जिंकलो आपण. असा गोष्ट असतं की जेवणाला पाच पाच ते सहा स्टॉल आहेत तरी गर्दी गर्दी संपणार नाही. लास्ट पर्यंत लाईन काय लाईन आहे का? ही का लाईन झाली? हा ही का लाईन झाली का? आता असं झालं म्हणजे आता कसं माहिती आजचा दिवस असा जाहीर आता संपला असं मी जाहीर करू शकतो. जेवण भेटला म्हणजे. इकडे इकडे एक सीन चालू आहे, तो भी बघायला याव. पहिले जेवाचा कार्यक्रम करू ना, नाही का बच्ची के दिल में मग जेवाला.
साई बाबा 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 साई बाबा. बनूनी भिकारी चमत्कार केला, म्हणून भिकारी चमत्कार केला, नमस्कार त्याला साई बाबा साई बाबा साई बाबा साई बाबा साई बाबा साई बाबा.
कार्यक्रम चालू आहेत आणि या पोरांचं एन्जॉयमेंट बी चालू आहे. प्रत्येक जण एन्जॉय करतो, काही लोक करतात, काही झोपतात. ते मग कसं एन्जॉय, हिला बोलतात खरी एन्जॉय. ए बघा एन्जॉय. ए ये दावा आहे का दावा?
होय ना, आईच्या गावात बेकार नटवत आहे. परिस्थिती बघा काय.
खूप बेकार आहे.
ए ए मुकेश,
ए चुचिया, ए ए बेटा, काही झाला नाही ना?
आता आम्ही झोपत आहे, तुम्ही बघा.
भेटू सकाळी. काही झाला नाही ना बरं?
जागा जोर झोपला.
धोरणा मात्र हलणार बी ना.
गाईस, कसा वाटला ब्लॉग कमेंट मध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्कीच, आवडला असेल तरच नक्की लाईक शेअर, लाईक तर करा, पण जर आवडला नसेल तर नका करू, काय विषय नाही. काय करणार, ब्लॉग तर बनवणारच आम्ही. तुम्हाला तुम्हाला नाही आवडला तर आता नक्की मला सांगा काय नाही आवडलं, मग मी त्या बदलीन लागला तर काही टेन्शन नाही. तुम्हाला जसं आवडेल तसं बनवू, पण मला माहिती आहे तुम्हाला मी ज्या बनवीन त्या आवडतं. बाकी काय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये उद्याच्याच लगेच. Bye bye.